श्रोते हो, एका जंगलात एक माकडांचा एक मोठा समूह राहत होता. त्या जंगलात अन्नाची कमतरता नव्हती, त्यामुळे सगळी माकडं आनंदानं आणि समाधानानं जगत होती. एके दिवशी एक वैज्ञानिक आपल्या मुलीसह त्या जंगलात संशोधनासाठी आला. तंबू उभारल्यानंतर शास्त्रज्ञ वनस्पतींचं नमुना हे गोळा करण्यासाठी बाहेर पडला. पण त्याची मुलगी तंबूच्या सौंदर्यानं भारावून गेली होती आणि ती आतच थांबली. तिनं जमिनीवर एक जुना गालीचा पसरवला, त्यावर अंथरूण ठेवलं. तंबूच्या मध्यभागी एक कंदील टांगला आणि खाली एका लहान टेबलावर पांढऱ्या सफरचंदाने भरलेली वाटी ठेवली. ती सफरचंद मोठी, ताजी आणि एकदम सुंदर दिसत होती. झाडावर बसलेली माकडं लोभानं त्याच्याकडे पाहत होती. थोड्या वेळानं वैज्ञानिकाची मुलगी तंबू समोरची जागा मोकळी करण्यासाठी बाहेर आली आणि त्या क्षणी एका माकडानं झेप घेतली आणि पटकन एक सफरचंद उचललं. मुलीनं ते पाहताच बंदूक उचलली आणि एकदम गोळी झाडली. गोळीबार होताच सर्व माकडे घाबरून पळाली. काही वेळानं पुन्हा माकडे जमा झाली आणि चोर माकडांना हात वर करून सफरचंद दाखवलं. सर्व माकडं त्या चमकदार सफरचंदाकडं आश्चर्यानं पाहायला लागली. प्रत्येक जण त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायला लागला. चोर माकडानं ते सफरचंद घेऊन झाडाच्या सर्वात उंच फांदीवर जाऊन ते तोंडात दाबलं. मात्र ते सफरचंद हे प्लॅस्टिकचं होतं. चावल्यावर त्याच्या दातामध्ये वेदना झाली. त्यानं पुन्हा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्याला वेदना होतच राहिली. त्या दिवशी तो झाडावर उपाशी बसला. दुसऱ्या दिवशी खाली आल्यावर सुद्धा त्यानं सफरचंद घट्ट धरून ठेवलं. इतर माकडे फळे खाऊ लागली, पण चोर माकड झाडावर चढू शकत नव्हता. तो दिवसेंदिवस दुर्बल होत गेला. शेवटी त्याचा जीव गेला आणि त्याच्या हातातून सफरचंद सुटलं. संध्याकाळी इतर माकडं त्याच्यावर शोक करत होती. तेव्हाच दुसऱ्या एका माकडानं ते सफरचंद उचललं आणि अभिमानानं सगळ्यांना दाखवायला लागलं. श्रोते हो, या गोष्टीतनं आपण इतकाच बोध घ्यायचा की खोट्याचा दिखावा आधी माणसाला थकवत असतो आणि नंतर त्याला संपवत असतो.